हिंगोली जिल्ह्याच्या सेनगाव शहरात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दुकान फोडून लाखोंचा मुद्देमाल लपास केल्याची खळबळजनक घटना घडली असून या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रिधोरा येथील मधुकर गाडे यांचे सेनगाव नगरपंचायत जवळ मुख्य बाजारपेठेत गाडे ज्वेलर्स नावाचे सोन्या चांदीचे दुकान असून दिनांक आठ जुलै रोजी रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास अंगात काळे रेनकोट व तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चार चोरट्यांनी दुकानाचे शटर वाकून दुकानातील सोन्या चांदीचे दागिने लपास केले. चोरट्यांचा हा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. तसेच दुकानात चोरी होत असल्याचे लक्षात आल्यानंतर बाजूच्या दुकानाच्या रखवालदाराने ओरडण्याचा प्रयत्न केला, मात्र बाहेर असलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना मारहाण करून शांत बसवले. त्यानंतर चोरट्याने दुकानातील जवळपास सहा ते आठ लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पोबारा केल्याची घटना घडली असून सदर घटनेची माहिती मिळताच सेनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तर सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.